आज आपण बनवणार आहोत काळं मटण. त्यासाठी लागणार साहित्य: 2 चमचे तीळ जरा भाजून घ्यायचे कढईत घालून. एक मूठ काजू घालायचे, ते सुद्धा तिळमध्ये घालूनच भाजून घ्यायचे. छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. खमंगपणा येतोय त्याला. दुसरीकडं दुसऱ्या गॅसवर 4 कांदे, 1 टोमॅटो आणि एक वाटी खोबरं छान खरपूस असं भाजून घ्यायचं. भाजून झाल्यावर ते गार झालं की त्याच्या वरची वरची सालं काढून थोडं थोडं काळं काढून घ्यायचं, तुकडे करायचे. खोबरं, 1 टोमॅटो, 4 कांदे आणि कोथिंबीर सगळं बारीक वाटून घ्यायचं. आता कांदे वगैरे असे कापून घेतलेले आहेत, मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. मटण स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याला आलं लसूणची पेस्ट थोडी घालायची, एक चमचा हळद घालायची. गरम मसाला, मटण मसाला आहे, मटण मसाला 1 चमचा, लाल तिखट घालायचं. ते मॅरिनेशन करायचं, हाताने लावून घ्यायचं. मिक्सरच्या जारमध्ये तीळ भाजलेले तीळ, काजू, भाजलेला कांदा, भाजलेला टोमॅटो, कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आणि खोबरं, भाजलेलं खोबरं बारीक तुकडे करायचे, ते घ्यायचे. त्यात थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं. एका कुकरमध्ये थोडंसं तेल घालायचं, त्यात मॅरिनेशन केलेलं मटण घालायचं. त्याला सगळं लावले असल्यामुळे परत काही घालावं लागत नाही फोडणीला. तेलावरती ते परतवायचं सगळं मटण घालून. सगळं मटण घालून परतवून घ्यायचं, चमच्याने फिरवायचं. त्याला तेल सुटलं पाहिजे सगळ्याला मटणाला. मीठ घालायचं थोडं, पाणी सुटते त्याला, त्यामुळे त्या पाण्यातच थोडा वेळ परतवायचं. मटण छान परतवून घ्यायचं आणि गरम पाणी करून त्यात घालायचं, कुकरमध्ये घालायचं मटणाला आणि झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकर गार होईपर्यंत दुसऱ्या साईडला एका कढईत तेल घालायचं. एक दीड पळी तेल घालायचं. त्यात थोडं 1 चमचा तूप घालायचं. तुपामुळे छान टेस्ट येते. त्यात लवंगा 4, 1 वेलदोडा, 1 दालचिनीचा तुकडा येतो. दालचिनीचे बारीक जरासे तुकडा करून घातलं तरी चालते. त्यात 1.5 चमचा तिखट घालायचं. कांदा लसणीचं तिखट आहे घरगुती.
अर्धा चमचा काळा मसाला घालायचा. काळा मसाला हा माझा घरगुतीच आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. परत ते फिरवून घ्यायचं, सगळं तेलातच परतवून घ्यायचं. आलं लसूण भाजलं जाते तेलात, छान परतवून घ्यायचं. त्यात वाटलेला मसाला घालायचा. मसाल्याला कलर किती छान आलाय बघा. वाटलेला मसाला घालून घ्यायचा. ते उडायला लागते म्हणून गॅस बारीक करायचा. मसाला सगळा त्यात घालून परतवून घ्यायचा. तेलात छान परतवून घ्यायचा. मसाल्याला रंग बघा किती छान आलाय. सगळा मसाला घालून घ्यायचा. थोडंसं गरम पाणी घालायचं, 1-2 चमचे, म्हणजे ते पटपट उडत नाही. त्याच्यावर झाकण लावून 1-2 मिनटं ठेवायचं. परत झाकण काढून परत 1-2 मिनटं फिरवायचं, थोडं फिरवायचं, परत झाकून ठेवायचं. तेल सुटीसपर्यंत त्याला मसाला छान भाजून घ्यायचा. हे बघा, ते मसाल्याला किती कलर छान आला आहे काळपट. त्यात आता शिजलेलं मटण घालायचं. त्यात सगळं शिजलेलं मटण घालायचं, मीठ घालायचं आणि त्या मसाल्यात मटण सगळं फिरवून छान घ्यायचं. जरा मटणाला मसाला लागला पाहिजे. त्याच्यावर वर कोथिंबीर घालून 2 मिनटं झाकून ठेवायची. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपलं काळं मटण तयार.